साठी विभागातील अनेक लोकांना लांब जावं लागत होतं, त्याचमुळे अडचणी येत होत्या. 9 वर्षापूर्वी नागरिकांच्या तक्रारीनुसार आपण या ठिकाणी कृत्रिम तलावाचं नियोजन केलेलं आहे. गावदेवी मंदिराच्या समोरच गेल्या 9 वर्षापासून हा उपक्रम आपण करतो आहे. आता 5 दिवसाचे, 1.5 दिवसाचे आणि 7 दिवसाचे आणि 11 दिवसाचे असे आज काहीतरी 150चा आकडा झालेला आहे. सर्व मिळून आतापर्यंत हजाराच्या वरती लोकांनी या कृत्रिम तलावामध्ये गणपती विसर्जन करून त्याचा लाभ घेतलेला आहे. अनेक या ठिकाणी संस्था आपल्या इथे कार्यरत आहेत, ज्या म्हणजे इथे कोणत्याही प्रकारची तुम्हाला घाण पडलेली दिसणार नाही. त्या संस्थेच्या माध्यमातून घाण कचरा इथे अजिबात होऊ देत नाही. आपण एक त्या संस्थेचे सदस्य लोक, गुंजाई फाउंडेशन सदस्याचे लोक ते डस्टबिनमध्ये टाकून महानगरपालिकेच्या स्वाधीन दुसऱ्या दिवशी केलं जातं.
गणपतीला काय मागणी?
गणपतीला मागणी केली की हा कल्याण पूर्व जो आमचा शहर आहे हा अतिशय विस्कळीत पडलेला आहे. रस्ते बरोबर नाही, एखादं गार्डन मोठं नाही आहे, मैदान नाही आहे, त्याचप्रमाणे शासकीय इमारत हॉस्पिटल नाही आहे, मुंबईसारख्या ठिकाणी जावं लागतं. गणपतीचरणी प्रार्थना केलेली आहे की येणाऱ्या काळामध्ये ह्या कल्याण पूर्वच्या विकासासाठी, तरुणांच्या रोजगारासाठी अशी व्यक्ती निवडून आली पाहिजे जी या कल्याण पूर्वेचा विकास करेल. कल्याण पूर्व हा कल्याण पूर्वेचा अनेक वर्षापासून शोषण झालेलं आहे असं मी या ठिकाणी आपल्या माध्यमातून सांगतो. त्याचप्रमाणे या कल्याण पूर्व भागामध्ये अतिशय पाण्याचा प्रश्न भयानक आहे, लोकांना पाणी मिळत नाही आहे. तर मी या कल्याण पूर्वेच्या पाणी समस्या आणि इतर ज्या समस्या आहेत, हॉस्पिटल, मैदान, गार्डन, शासकीय इमारत, अशा सगळ्यांसाठी मी प्राधान्य देण्याचा प्रयत्न करेल.